पूर्वी मक्का लागवड करायची तर एकरी किती मजूर लागायचे हे मक्का लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे माहीत आहे. मागच्या काही वर्षांपासून बऱ्याच ठिकाणी टोकन पेरणी यंत्राच्या माध्यमातून मक्का लागवड करण्यात येत आहे. आपल्यासमोर हे जे टोकन पेरणी यंत्र आहे, हे टोकन पेरणी यंत्र दाताडा येथे रेणुका इलेक्ट्रिकल नावाचं दुकान आहे, तिथून घेतलेलं आहे आपण. 7200 रुपयामध्ये आपल्याला हे टोकन पेरणी यंत्र तिथून मिळालं होतं. या टोकन पेरणी यंत्राचा एक्झॅक्ट काय फायदा आहे थोडक्यात जर आपण आपल्याला पाहायचं असलं तर बघा, मजुरांची लागणारी जी संख्या आहे किंवा एकरी लागवड करण्यासाठी मक्का म्हणा किंवा सोयाबीन म्हणा, आपल्याला जेवढा खर्च येते त्या खर्चात मोठ्या प्रमाणामध्ये बचत होते. दुसरी गोष्ट अशी आहे की आज बाजारामध्ये अनेक कंपन्यांनी टोकन पेरणी यंत्र उपलब्ध करून दिलेले आहेत, परंतु हे जे टोकन पेरणी यंत्र रेणुका इलेक्ट्रिकलवर आपल्याला मिळतात त्या टोकन पेरणी यंत्राची जी ड्युरेबिलिटी आहे किंवा जी मजबूती आहे ही बाकीच्यांपेक्षा निश्चितच चांगली असेल. आपण एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर या टोकन पेरणी यंत्राबद्दल दिला होता आणि त्याच्यामध्ये याची मजबूती कशी आहे ते दाखवला होता. जवळपास 2 वर्षापूर्वी आपण ती क्लिप टाकली होती. आज आपण जिथे हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहोत येथे जवळपास 1.5 एकर क्षेत्राची लागवड करायची आहे. 3 मक्याच्या बॅग येथे लागणार आहेत. एक 4 किलोची बॅग आहे, म्हणजे असा 12 किलो मक्का येथे टाकायचा आहे. 2 सरीमध्ये इथे जे अंतर दिलेलं आहे ते 2 फुटाचं ठेवलेलं आहे शेतकऱ्याने आणि टोकन पेरणी यंत्राच्या माध्यमातून येथे लागवड करण्यात येत आहेत. आता एकच मजूर आहे येथे, तोच मजूर पूर्ण हे 1.5 एकराची लागवड करणार आहे. याच ठिकाणी जर आपल्याला मजुरांच्या मदतीने, लेबरच्या मदतीने जर काम करायचं राहिलं असतं तर तेथे आपल्याला जास्त मजूर लागले असते, जास्त वेळ लागला असता आणि जी ॲक्युरेसी टोकन पेरणी यंत्रामध्ये आहे म्हणजे 2 बियामधलं जे अंतर आहे ते एकसारखं पडते, एकसारखं असते. तसं अंतर आपल्याला कदाचित येथे पाहायला मिळत नाही जेव्हा आपण मजुरांच्या माध्यमातून लागवड करतो तेव्हा. तर शेतकरी बंधूंनो, टोकन पेरणी यंत्रासंदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता. हे जे टोकन पेरणी यंत्र आहे ज्याचा आपण व्हिडिओ बनवत आहोत, हे टोकन पेरणी यंत्र आपण रेणुका इलेक्ट्रिकल नावाच्या दुकानातून घेतलं होतं आणि याचा ॲड्रेस वगैरे तुम्हाला थोडक्यात मी दाखवतो. बघा, हे जे शॉप आहे ते आहे रेणुका इलेक्ट्रिकल्स अँड ॲग्रो. इथे आपल्याला टोकन पेरणी यंत्र मिळते. टोल नाकाजवळ आहे, मलकापूर रोड, दाताडा, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा. अनिकेत नाफडे यांचा इथे मोबाईल नंबर दिलेला आहे 9767905163. तुम्ही त्यांना संपर्क करू शकता आणि टोकन पेरणी यंत्रासंदर्भात जी माहिती आहे ती कधी त्यांना विचारू शकता. धन्यवाद.